नमस्कार मित्रांनो, तर मी आज हरभऱ्याची हिरवी भाजी बनवली आहे. तर मी कशी बनवते सोप्या पद्धतीने, चला मी तुम्हाला दाखवते. तर ही बघा मंडळी, माझ्या आईने शेतातून तोडून आणलेली हरभऱ्याची हिरवी भाजी. तर तेल थोडं गरम होऊ द्यायचं, मग थोडी चटणी टाकायची. ही खूप तिखट चटणी आहे, मग मी थोडीशी वापरली आहे कारण मुले नसं खाणार आहे. आणि मग भाजी टाकून द्यायची, तिला धुवायचं नाही, असंच वापरायची. ती धुवून टाकली की तिची थोडी टेस्ट चालली जाते, तिच्यात जो खारटपणा वगैरे असतो तो निघून जातो. तर भाजी नेहमी अशीच टाकायची असते, अशीच छान लागते. थोडंसं पाणी टाकू आपण. ही बघा भाजी, आता झाकण लावून देऊ आपण. झाकण लावून देऊ आता आपण. हे बघा झाकण लावून दिलं आहे. असे शिजू देऊ, मग मी तुम्हाला दाखवते कशी बनली ती.
कमी चटणी टाकली आहे, मुलं नसं खातील.
तर भाजी शिजते तोपर्यंत आपण थोडी चटणी भाजून घेऊ.
चटणी पण शिजवते.
तर मी भाजी थोडी कमी चटणी टाकली आहे, मुलं नसं खातील म्हणून, पण मला थोडं तिखट आवडतं म्हणून मी ही चटणी भाजून घेते.
तर चला आता आपण भाजी उघडून बघू किती शिजली आहे ती. ही बघा भाजी. आता थोडीशी शिजायची बाकी आहे, मग पाच एक मिनिटांनी शिजूनच येईल, मग मी तुम्हाला दाखवते. चला आता आपण भाजी उघडून बघू. तर ही बघा भाजी शिजून आली आहे, छान आली आहे मस्त. तर भाकरसोबत एकदम टेस्टी लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. तर ही बघा भाजी कशी आली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच पद्धतीच्या साध्या भाज्या मी बनवते, तर तुम्हाला कोणत्या भाज्या साध्या पद्धतीने बनवून पाहिजे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भाजी कशी आली मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते.